गुढीपाडवा प्रवेश वाढवा. मोगऱ्याचा सुगंध, पुरी व श्रीखंड, विजय पताकेची कमान, लिंबाचे पान, आनंदाची गोळी, उंच उंच गुढी, दुःख कधी न येवो आडवा, गुढीपाडवा प्रवेश वाढवा, गुढीपाडवा प्रवेश वाढवा. उत्सव नवचैतन्याचा, मराठी अस्मितेचा, चैत्रशुद्ध प्रतिपदेचा, वसंताच्या आगमनाचा, हिंदू नववर्षाच्या सुरुवातीचा, साडेतीन मुहूर्ताचा. जिल्हा परिषद शाळेतच मूल घडवा, गुढीपाडवा प्रवेश वाढवा, गुढीपाडवा प्रवेश वाढवा.